पाण्याच्या मीटरच्या जुन्या वादातून शॉकअप्सरचा पाईप घातल्याप्रकरणी एका आरोपीला महाड औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्याने अटक केली आहे. महाड तालुक्यातील नांगलवाडी येथे जुन्या वादातून एका व्यक्तीला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्याची घटना नडगाव ग्रामपंचायत हद्दीतील शुभलाभ सोसायटी येथे घडली आहे. नारायण रामचंद्र साळुंखे, राहणार शिवथर, तालुका महाड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी व जखमी यांचा पिण्याचे पाण्यावरून जुना वाद सुरू होता. यातच चंद्रकांत तुकोबा कराडे याने संभाजी दिगंबर मोरे यांच्या डोक्यात शॉकअप्सरचा पाईप घालून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना बुधवार दिनांक 8 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. चंद्रकांत तुकोबा कराडे, राहणार तुळसण, तालुका कराड, जिल्हा सातारा असे आरोपीचे नाव असून संभाजी दिगंबर मोरे, राहणार कडेगाव, तालुका अमरापूर, जिल्हा सांगली असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. हे दोघेही सध्या महाड तालुक्यातील नांगलवाडी येथील शुभलाभ सोसायटी येथे राहत होते. किरकोळ वादातून झालेल्या भांडणाचे रूपांतर अखेर डोक्यात शॉकअप्सरचा पाईप घालण्यापर्यंत गेले. याबाबत संबंधित आरोपी विरोधात महाड MIDC police Thane येथे प्राणघातक हल्ला करून जीवे ठार मारण्याचा प्रकार केल्याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश गायकवाड या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.